नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. या चॅनेलवर आपल्याला सोप्या मराठी भाषेमध्ये जे काही कोर्टाचे निर्णय आहेत ते मी सांगत असतो आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देता. मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे दोन हजार सहाच्या मुंबई बॉम्बब्लास्ट ट्रेनमध्ये जो मुंबई बॉम्बब्लास्ट झाला त्याचा निकाल जो दिला होता मुंबई उच्च न्यायालयाने त्याची माहिती देण्यासाठी आलेलो आहे. आपण बघूया काय झालं या केसमध्ये. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच नवीन नवीन विषयावरचे व्हिडिओ मराठीत ऐकायला मिळतील आणि नवीन नवीन घडामोडी हे कळत राहील. तर मित्रांनो, दोन हजार सहा साली मुंबईच्या लोकल ट्रेन्समध्ये फर्स्ट क्लासच्या डब्यांमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले होते, आपल्याला माहिती आहे. एवढ्या जुन्या केसचा आज जो निकाल आहे तो मुंबई उच्च न्यायालयाने अपील केल्यानंतर दिलेला आहे. यापूर्वी देखील निकाल लागला होता, परंतु अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या ह्या बॉम्बस्फोटचा निकाल अपिलामध्ये आज मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. ह्या बॉम्बस्फोटमध्ये एकशे सत्याऐंशी निरपराध लोकांचा मृत्यू झाला होता, आठशेहून अधिक जण जखमी झाले आणि हा मुंबईच्या इतिहासातील एक अतिशय भयानक दहशतवादी हल्ला होता. या प्रकरणात बारा जणांना दोषी ठरवण्यात आलं होतं, परंतु काल म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टाने या सर्व बारा आरोपींना गुन्ह्यातून निर्दोष मुक्त केलं. पण का हायकोर्टाने असा निर्णय का घेतला, आज आपण याच कारणांचा सोप्या भाषेत विचार करणार आहोत. चला जाणून घेऊया काय झालं आणि काय आहे या निर्णयामागची कहाणी. ती कहाणी जी आहे, हा जो धक्कादायक निर्णय आहे आणि अनेकांना आपल्यापैकी धक्का बसलेला आहे आणि ह्या बॉम्बब्लास्टमध्ये अनेक जण जायबंदी झालेले आहेत, अनेक जणांचा मृत्यू झाला आहे आणि त्याचमुळे हा अतिशय संवेदनशील खटला होता आणि या संवेदनशील खटल्यामध्ये सगळेच्या सगळे आरोपी सुटणे हा एक जगावेगळा निकाल आहे. सर्वप्रथम आपण समजून घेऊया की हा खटला कसा सुरू झाला. दोन हजार सहा मध्ये स्फोट झाल्यावर महाराष्ट्राच्या अँटी टेररिझम स्क्वॅडने म्हणजेच ए टी एसने तपास सुरू केला. त्यांनी तेरा जणांना अटक केली आणि सतरा जणांना फरार घोषित केलं. दोन हजार पंधरा मध्ये खास मकोका कोर्टाने बारा जणांना दोषीही ठरवलं, पाच जणांना फाशीची शिक्षा दिली आणि सात जणांना जन्मठेपाची शिक्षा दिली. पण या निर्णयाला आव्हान देण्यासाठी आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये म्हणजे बॉम्बे हायकोर्टात अपील केलं होतं आणि आता एकोणीस वर्षानंतर हायकोर्टाने सर्वांना निर्दोष जाहीर केलं आहे. आणि हा जो निर्दोष सगळ्याच्या सगळ्या जणांना निर्दोष जाहीर करणं याचा जो जनमानसाला मोठा धक्का बसला आहे तो नेमका काय झालं ह्या संबंधीची माहिती आपल्या सर्वांना सामान्य माणसाला कळावा यासाठीच हा व्हिडिओ आहे. मग आता प्रश्न येतो की हायकोर्टाने असा निर्णय का घेतला, तर याचं उत्तर आहे पुराव्यांचा अभाव आणि तपासातील त्रुटी.
चला या कारणांना आपण एक एक करून समजावून घेऊयात. पहिलं कारण म्हणजे पुराव्याची विश्वासार्हता कमी होती. आता पुराव्याची जी विश्वासार्हता होती, आपल्याला माहिती आहे की एवढे अनेक बॉम्बस्फोट झाल्यावर हे पुरावे पोलिसांना गोळा करावे लागले, ते गोळा केलेले पुरावे फोरेन्सिक टेस्टिंगसाठी द्यावे लागले आणि ते सगळे कोर्टापुढे हजरही करावे लागले. तर कोणत्याही खटल्यामध्ये हे पुरावे खूप महत्त्वाचे असतात. पण या प्रकरणात एटीएसने सादर केलेले पुरावे हायकोर्टाला विश्वासार्ह वाटले नाहीत. उदाहरणार्थ काही साक्षीदारांनी सांगितलं की त्यांनी आरोपींना बॉम्ब ठेवताना पाहिलं किंवा त्यांना बॉम्ब बनवताना पाहिलं, पण हायकोर्टाने असं म्हटलं की या साक्षीदारांचे जे जबाब आहेत ते विश्वासार्हता नाहीत. का? कारण काही साक्षीदारांनी चार वर्षानंतर आरोपींना ओळखलं, जे खूप असामान्य आहे असं हायकोर्टाचं मत आहे. समजा तुम्ही रेल्वे स्टेशनवर एखाद्याला पाहिलं आणि चार वर्षानंतर तुम्हाला सांगितलं की त्या व्यक्तीने गुन्हा केला आहे, तुम्ही खात्रीने त्याला ओळखू शकाल का? तर तुम्ही काय उत्तर द्याल? हायकोर्टाने नेमकं हेच म्हटलं की अशा साक्षीदारांवर विश्वास ठेवणं हे कठीण आहे, विशेषतः जेव्हा ट्रेनमधली गर्दी आणि धावपळ लक्षात घेता. कारण मुंबईच्या ट्रेनमध्ये खूप मोठ्या संख्येने गर्दी असते, दिवसाला लाखो लोक त्याने प्रवास करतात. दुसरं कारण आहे मित्रांनो की कबुली जबाब अवैध होते. हायकोर्टाने आरोपींनी एटीएसच्या समोर होय आम्ही गुन्हा केला असे जे काही कबुली जबाब दिले होते ते देखील कबुली जबाब हायकोर्टाने अवैध ठरवले. या खटल्यामध्ये काही आरोपींचे असे कबुली जबाब होते की ज्यामध्ये त्यांनी गुन्हा कबूल केला होता, पण हायकोर्टाने हे कबुली जबाब संपूर्णपणे अवैध ठरवले. कारण बचाव पक्षाने असा दावा केला होता की कबुली जबाब जर जबरदस्तीने आणि आरोपींचा छळ करून घेतले असतील तर ते कायद्याला मान्य नाहीत आणि हायकोर्टाने देखील हे विरोधी पक्षाचं म्हणजे आरोपीच्या वकिलांचं म्हणणं मान्य केलं आणि हायकोर्टाने पुढे जाऊन असं म्हटलं की असे कबुली जबाब कायद्याने ग्राह्य धरता येत नाहीत. म्हणजे जर एखाद्याला मारहाण करून किंवा धमकावून एखादा गुन्हा कबूल करायला लावला तर तो पुरावा कोर्टात चालत नाही. हायकोर्टाने असं म्हटलं की एटीएसने कायद्याची योग्य ती प्रक्रिया पाळली नाही. हे दुसरं कारण झालं. तिसरं कारण म्हणजे बॉम्बच्या प्रकारामध्ये स्पष्टता नव्हती. म्हणजे बॉम्ब नेमका कोणत्या प्रकारचा होता, त्या बॉम्बमध्ये जे जे काही वेगळे वेगळे भाग असतात, म्हणजे डिटोनेटर असतो, टायमर असतो आणि बॉम्बच्या आतमध्ये वापरणारे वापरले गेलेले जे मटेरियल असतं त्याच्यामध्ये हायकोर्टाने तपासात देखील काही महत्त्वाच्या चुका दाखवल्या आणि एटीएसला हे सिद्ध करता आलं नाही. हायकोर्टाने असं सांगितलं की एटीएसला हे सिद्ध करता आलं नाही की स्फोटात नेमके कोणत्या प्रकारचे बॉम्ब वापरले गेले. फोरेन्सिक लॅबने सांगितलं की आर डी एक्स आणि अमोनियम नायट्रेट वापरलं गेलं, पण हायकोर्टाने असं म्हटलं की आर डी एक्स किंवा अमोनियम नायट्रेट याबाबतचा ठोस पुरावा नाही. याचा अर्थ जर तुम्ही कोर्टात सांगताय की हा गुन्हा झाला तर तुम्हाला तो कसा झाला, कोणत्या साधनांनी झाला हे स्पष्टपणे सिद्ध करावं लागतं. पण ए टी एस यात अपयशी ठरलं असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. चौथं कारण आहे की टेस्ट आयडेंटिफिकेशन पिरियड यामधल्या त्रुटी. मित्रांनो, जेव्हा एखादा आरोपीला ओळख परेडमध्ये आणलं जातं तेव्हा त्या आरोपीला गुन्हा करताना ज्यांनी बघितलं त्यांनी त्या आरोपींना ओळखावं लागतं, त्यालाच म्हणतात टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड. तर जिथे साक्षीदारांना आरोपींना ओळखण्यासाठी बोलवलं गेलं होतं, पण हायकोर्टाने सांगितलं की या प्रकरणामध्ये देखील योग्य पद्धती पाळ पाळली गेली नाही, योग्य प्रक्रिया पाळली गेली नाही आणि ज्या अधिकाऱ्यांनी ही टेस्ट परेड घेतली त्यांना तसं करण्याचा मुळात अधिकारच नव्हता. म्हणजे जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने ओळख पटवण केली, टेस्ट परेड घेतली तर ती कोर्टाला पुरावा म्हणूनही ग्राह्य धरू शकली जात नाही असं हायकोर्टाने सांगितलं. पाचवं कारण, पुराव्याचं योग्य संरक्षण झालं नाही. जे काही पुरावे मुंबई उच्च न्यायालयाला मिळाले होते, पोलिसांना ए टी एसला मिळाले होते, त्याचं योग्य पद्धतीने जतन केलं गेलं नाही, त्या पद्धतीने ते पुरावे सील केल्या करण्यात आले नाही आणि त्या पद्धतीने ते कोर्टापुढे मांडलेही गेले नाही. हायकोर्टाने असं म्हटलं की ए टी एसने जे जे काही पुरावे सादर केले कोर्टाला, जसं की आर डी एक्स किंवा स्फोटकाचे अवशेष, ते योग्य रीतीने जपले गेले नाहीत. उदाहरणार्थ हे पुरावे फोरेन्सिक लॅबपर्यंत पोहोचण्यापूर्वी त्यांना सील केलं गेलं नव्हतं. यामुळेच या पुराव्यांची विश्वासार्हता कमी होते, कारण या पुराव्यांची छेडछाड केली जाण्याची शक्यता आहे. सोप्या भाषेत सांगायचं, जर तुम्ही कोर्टात काही पुरावा सादर करताय तर तो सुरक्षित आणि अबाधित असला पाहिजे, तो सील असला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही तिराईत माणसाने त्या मार्गामध्ये त्या पुराव्यात छेडछाड करता कामा नये. परंतु या प्रकरणात हायकोर्टाने सांगितलं की तसं झालं नाही. फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे जे काही पुरावे गेले ते सील केलेले नव्हते. ही एक महत्त्वाची त्रुटी हायकोर्टाने ह्या निर्णयामध्ये सांगितली. आता हा निर्णय ऐकून अनेकांना धक्का बसला आहे. ज्यांनी या स्फोटामध्ये आपले प्रियजन गमावले त्यांच्यासाठी हा निर्णय दुःखद आहे. एका पीडित व्यक्तीने म्हणजे चिराग चव्हाण यांनी तर सांगितलं की सोशल मीडियावर स्पष्टपणे लिहिलंय की न्याय मेला आहे, कारण चिराग आज व्हीलचेअरवर आहे. एकशे सत्याऐंशी लोकांचा जीव गेला होता आणि आठशेच्या वरती या स्फोटांमध्ये लोक जखमी झाले होते, त्याच्यामुळे अनेक जण कायमची आयुष्याचे जायबंदी झाली. ही सगळी माणस माणसं आता दुःखी झालेली आहेत आणि त्यापैकी अनेक जण व्हीलचेअरवर देखील आहेत. तर त्यांच्यासाठी, अनेकांसाठी हा निर्णय स्वीकारणं हा मित्रांनो अतिशय अवघड आहे. दुसरीकडे काही जणांचं म्हणणं असं आहे की हा निर्णय असं दाखवतो की आपली न्यायव्यवस्था निष्पक्ष आहे, जर पुरावे ठोस नसतील तर कोणालाही शिक्षा होऊ नये असं हायकोर्टाचं मत आहे. अशा रीतीने या विषयावर ही झाली मतमतांतर.
परंतु हा जो महत्त्वाचा खटला आहे, ह्या महत्त्वाच्या खटल्यामध्ये आरोपींना शिक्षा होणं हा एक जे लोक विक्टीम झालेले आहेत, ज्यांनी आयुष्याचे जायबंदी झालेत, त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे की हा निर्णय हा आम्हाला धक्कादायक वाटतो आणि या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही आता हा सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन या निर्णयाला आता आव्हान देणार आहोत, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. याशिवाय देखील समाज माध्यमांवर अनेक विचारवंत किंवा अनेक या विषयातले तज्ज्ञ देखील आपली मतं व्यक्त करतायत. आपण देखील या निर्णयाला आव्हान दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये काय होतंय ते बघूया. याशिवाय जे आरोपी अठरा वर्ष तुरुंगात राहिले होते ते आता निर्दोष ठरलेले आहेत, हे ह्या सगळ्यांनी कसं मान्य करायचं हा देखील एक तुम्हाला आम्हाला आणि जे कोणी या बॉम्बस्फोटामध्ये जखमी झालेले आहेत त्यांना स्वीकारणं अवघड झालेलं आहे. तर मित्रांनो, दोन हजार सहाचा हा खटला आपल्याला अनेक गोष्टी शिकवून जातो. एक, न्याय मिळवण्यासाठी पुरावे आणि तपासाची प्रक्रिया किती महत्त्वाची आहे हे आपल्याला शिकवतोच. दोन, कायद्यापुढे प्रत्येक जण समान आहे, मग तो आरोपी असो वा पीडित. आणि तीन, मुंबईचं हृदय, आपली लोकल ट्रेन आणि आपली जिद्द ही कधीही थांबत नाही. आणि हायकोर्टाच्या या निर्णयाच्यामुळे आज अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, हे सत्य आहे. मग खरे गुन्हेगार कोण, बॉम्बस्फोटाचे खरे गुन्हेगार कोण आणि त्यांना कधी शिक्षा होणार, सुप्रीम कोर्टात काय होईल, या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की, मुंबईकरांचा विश्वास आणि धैर्य अजूनही अढळ आहे. आपण यासारख्या अनेक स्फोटाच्या आणि दहशतवादी कारवायांना यापूर्वी देखील तोंड देऊन पुन्हा पुन्हा उभे राहिलो आहेत. काय विचार करता आपण? कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? तुमच्या काही कॉमेंट्स असतील तर जरूर लिहा या कॉमेंट बॉक्समध्ये. आणि होय, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि लाईक बटन दाबायला मित्रांनो नक्कीच विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाची माहिती करून घेण्यासाठी. तुम्हाला या विषयाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही या विषयाचा मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला जो निकाल आहे, सखोल निकाल आहे, तो तुम्ही वाचू शकता आणि स्वतःचं मत बनवू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.